प्रोडक्ट हे युनिक आहे, त्याच्यासारखं दुसरं नाही, ते असामान्य आहे. तुमचं लेकरू सुद्धा असामान्य आहे, त्याच्या पूर्वी झालेलं नाही, त्याच्या नंतरही झालेलं नाही. आता पुढची वाक्य मनापासून ऐका. आपल्या पोटी जन्माला आलेलं बाळ कुणाचं जाई आहे, कुणाचं जुई आहे, कुणाचं मोगरा आहे, पण जगाच्या बाजारामध्ये गुलाबाच्या फुलाला मार्केट आहे. म्हणून आपल्या जाई जुई मोगऱ्याला चुरगळू नका आणि त्याला गुलाब करण्याचा प्रयत्न करू नका, त्याचं आयुष्य हिसकावून घेऊ नका, तो अधिकार नाही. कार्तिकी गायकवाड आई वडिलांच्या दृष्टीनं ती गायिका आहे, ती स्वतःही सुखी आहे आणि तिचे आई वडील पण सुखी आहेत. आता मी गायक होण्याचा प्रयत्न केला तर सभागृहामध्ये तुम्ही बसाल का? कारण गायला लागतो तो गळा लागतो, आणि आता जे बडबडतंय ते नरड, आणि नरड्याचा जर गळा झाला तर ते शक्य नाही ना, ते त्याच्या आयुष्याचं वाटोळ आहे. आम्ही सगळेजण आपल्या नरड्याचा गळा करतोय का तपासून बघावं लागेल. मी माझ्या आयुष्यातलं स्वतःचं उदाहरण आपल्याशी शेअर करतो. मी शिरोळला गटविकास अधिकारी होतो. महिन्याच्या पहिल्या गुरुवारी अजित कडकडे तिथं यायचे आणि त्यांचं भजन असायचं. नरसोबाच्या वाडीला आपण कधी गेला तर दोन्ही घाटावर गर्दी असायची, अजित कडकडे गायला बसायचे, आवाज पहाडी असायचा. निघालो घेऊन दत्तांची पालखी वाटवळणाची. एक दिवशी मला वाटलं की मला पण गायला यायला पाहिजे. शिरोळच्या पलीकडे नांदणी नावाचं गाव आहे, तिथं संगीत शिक्षक होते, त्यांना मी बोलवलं, पैसे दिले आणि रोज संध्याकाळी क्लास लावला त्यांचा. एक महिनाभर मला एकच अभंग शिकवत होते गुरुजी, जैशा परी आहे तैशा स्थिती राहे, कौतुक पाहे संचिताचे. एकच अभंग महिनाभर. महिन्यानंतर गुरुजींनी माझे पैसे माझ्या टेबलवर ठेवले आणि ते म्हटले, साहेब नमस्कार, मी काय उद्यापासून येत नाही. मी म्हटलं का? ते म्हटले आमचा आवाज बदलायचा आता आम्हाला सोडा. म्हणजे नरड्यानं गळा होण्याचा कधीही प्रयत्न करू नये, ते त्याच्या आयुष्याचं वाटोळ आहे. आपल्याला माहिती आहे, गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये काही IPS आणि काही IAS अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली, कारण आई वडिलांना वाटलं की माझी पोरं त्या क्षेत्रात असावी. आपण वाचले असतील बातम्या, रेल्वे खाली पिस्तूल घेऊन त्यांनी लिहून ठेवलं की आमच्या आई वडिलांच्या इच्छेसाठी आम्ही झालो, आम्हाला व्हायचं नव्हतं. कारण दुर्दैवानं आम्हाला असं वाटतं की मान सन्मान खोटा म्हणजे ते जगणं यशस्वी असं कधी नसतं. आम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहोत ते क्षेत्र आनंददायी असणं, माझा इकेगाई मला सापडणं म्हणजे मी आनंदी असेल. तिसऱ्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे अवकाशीय बुद्धिमत्ता. ही लेकरं चित्र खूप छान काढतात, हे शिल्पकार असतात, दगडामध्ये कोणतं शिल्प आहे त्यांना जाणवतं. माणिक काका आहेत शेडगे, या माणसाला जरा वर या.
यांना जाणवलं की यांचं लेकरू शिल्पकार आहे. आठवीत असतानाच यांनी लेकरू यांचा अकोल्याला शिल्पकलेचा क्लास घेतला जातो तिथं पाठवलं. आज उत्कृष्ट शिल्पकार आहे हा माणूस. आणि इथलंच आहे, रहिमतपूरच्या शेजारचा माणूस आहे. गांधी विचाराचा खरा पालक याला म्हणायचं. नाहीतर माझ्यासारखा नोटा छापण्याचं मशीन या माणसानं केलं असतं. आज यांचं लेकरू सुखी आहे, आईबाप सुखी आहे, कारण तो शिल्पकार झाला. त्याला कळालं पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टी हे आयुष्यामध्ये मिळवणं म्हणजे सुख नाहीये. पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टी ज्याच्या घरात आहेत ते सुखी आहेत का बघा. ते सुखी असूच शकणार. मला देवानं जे समृद्धी, जे सामर्थ्य देऊन पाठवले त्या सामर्थ्यानं मी जगणार. एकेना नावाचा रशियामधला चित्रकार आहे. त्या चित्रकाराला दोन्ही हात नव्हते, पण 10 वर्षाचा असल्यापासून त्याला वाटायचं की मी चित्रकार आहे, पण हातच नाही. नियतीनं अन्याय केला होता. त्यानं 20व्या वर्षी तोंडामध्ये पेन्सिल धरली आणि पेन्सिल चित्र काढायला सुरुवात केली. 3 वर्षाच्या तपश्चर्येनंतर त्यानं एक चित्र काढलं. 3 वर्षानंतर त्याला असं वाटलं की आता हे चित्र रंगाने भरायचं, तर पुन्हा ब्रश तोंडामध्ये, पुन्हा तपश्चर्या. त्यांनी स्वतःची जीभ चिरली, जिभेचा ब्रश केला आणि रशियामध्ये जेवढी सामुदायिक चित्र आहेत ती सगळी एकेनांची आहेत. की ज्याला दोन्ही हात नव्हते त्याच्या लक्षात आलं की मला निसर्गानं चित्रकार केला. पुढच्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे शारीरिक बुद्धिमत्ता. ते खेळाडू चांगले असतात, नितेश दादा हे अभिनेते चांगले असतात. आता हे आपलं कार्ट अभिनय करतंय का वळखायचं कसं? साखरपुड्यासनं आलं, कुणाच्या लग्नासनं आलं की बरोबर आवाज काढतंय, ह्यो काका काय म्हणला, तो काका काय म्हणला, ती काय म्हणली, जसंच्या तसं उभा राहून नक्कल करतंय. नितेश दादाला भेटा, त्याच्यासाठी ते भविष्य आहे, त्यानं तिकडं जावं. एवढंच नाही, कुठलं शिक्षक वर्गात शिकवत असताना कसं शिकवतंय ते घरात येऊन बरोबर सांगतं. काही काही शिक्षकांची सवय असते, आणि म्हणून, आणि म्हणून, आणि म्हणून, आज त्या ठिकाणी, आज त्या ठिकाणी, आज त्या ठिकाणी. ते कार्ट्याने उतरवलेलं असतंय सगळं आपल्या वहीत. किती वेळा गुरुजी एक तासात आणि म्हणून, आणि म्हणून, आणि म्हणून म्हणले, त्याचं लक्ष असते. शारीरिक बुद्धिमत्ता त्याला. पुढच्या प्रकारची बुद्धिमत्ता की ज्याला सर्वसमावेशक बुद्धिमत्ता असं म्हणतात. ते पोरग सगळ्यांचं आवडत असतं, गल्लीपासून, शाळेपासून गुरुजींचं अख्ख्या गल्लीत ह्याची वाट बघत बसते, ते कवा येते आपल्याकडे. इतकं गोड पोरग असतं, सगळ्यांना आवडतं. सर्वसमावेशक बुद्धिमत्ता. साने गुरुजींच्या आईने, साने गुरुजींनी प्रश्न विचारला आईला, आई मी कोण हो?
साने गुरुजींची आई श्यामला अशा म्हणल्या, श्याम तू कोण पण हो, पण तू सगळ्यांचा आवडता हो, तू सगळ्यांचा आवडतो, लोकांनी तुझ्यावर प्रेम केलं पाहिजे. सर्वसमावेशक बुद्धिमत्ता. त्याच्या पुढची बुद्धिमत्ता आहे तिला नैसर्गिक बुद्धिमत्ता असं म्हणतात. त्याला झाडं आवडतात, त्याला जगामध्ये रानात गेलं बैला संग रमतय, छब्या वजीर कोण असेल त्याच्याबरोबर रमतय, झाडं बघतय, म्हणजे याचा पशुपक्ष्यांच्यावर प्रेम असतं, त्याला नैसर्गिक. आणि शेवटची परफेक्शनिस्ट नावाची बुद्धिमत्ता, जे अभ्यास करताना सुद्धा पिवळा निळा हिरवा स्केच घेऊन पेन घेऊन बसतंय, नोट्स काढतंय, सारखं एकाग्र असतंय, परफेक्ट बुद्धिमत्तेचा माणूस. आता पुढची गोष्ट पेरेंट या नात्यानं PARENT चा मी लॉंग फॉर्म सांगतो आणि मी समारोपाकडे येतो. P for preparedness असं म्हटलं. मला माझ्या लेकराला नेमकं कोण करायचं आहे माझ्या डोक्यामध्ये आहे, म्हणजे आता सांगितलं तसं नोटा छापायचं मशीन करायचं का त्या अवघ्यांच्यावर प्रेम करणार, अवघ्यांना सुखी करणार. जसं की माऊलींचं मी काय जन्माला आलो त्याचा मोठो ज्ञानेश्वर माऊलींना माहित होता, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. आपल्या कार्ट्याला अवघाची संसार एकट्याचाच करीन, बाकीच्यांची वाटच लावीन, ह्या न्यायानं वाढवायचं का, का त्याच्या पलीकडचं आपलं बाळ वाढवायचं? Preparedness, P for preparedness. वय वर्ष 9, बेंगलोरला मुक्काम शिवछत्रपतींचा. मासाहेब संध्याकाळची वेळ 9 वाजता मासाहेब दूध घेऊन गेले राजांना द्यायला. कॉट खाली माती आहे. मासाहेब विचारतायत राजांना, राजे यावेळी कुठे गेला होता? राजे सांगतायत की राजे मासाहेब पलीकडे नृत्याचा कार्यक्रम आहे तो बघायला गेलो होतो. मासाहेबांना वाईट वाटतं की महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची प्रतिष्ठापना करायचं आहे आणि मुलगा तिकडे आहे. मासाहेबांनी महाराष्ट्रामध्ये यायचा निर्णय घेतला. महाराष्ट्रात यायच्या अगोदर मासाहेबांनी विजयनगरचं साम्राज्य शिवछत्रपतींना दाखवलं. हम्पी नगरीमध्ये 21 दिवस माई लेकरं राहिली आणि 21व्या दिवशी महाराष्ट्रात येत असताना महाराष्ट्राची आई आपल्या महाराष्ट्राच्या दिव्य लेकराला जो उपदेश करते की बाळा तुला कोण व्हायचं आहे. आणि मासाहेब सांगतात त्या सुवर्ण संध्याकाळी त्या टेकडीवर राजे या विजयनगरच्या साम्राज्यामध्ये विजयनगरच्या राजाने असं राज्य केलं होतं की इथं कोणी उपवासी राहत नव्हतं, इथं दरोडा पडत नव्हता, इथं स्त्रियांना सन्मानानं वागवलं जात होतं. राजे महाराष्ट्रामध्ये असे स्वराज्याची स्थापना कराल. एक दिव्य आई 9 वर्षाच्या लेकराला समोर उभं करून एक स्वप्न सांगते आहे की ज्या स्वप्नाचा अर्थ राजांना कळत नाहीये, पण लेकराला कळत आहे की माझी आई काहीतरी दिव्य सांगते आहे, काहीतरी विलक्षण माझी आई बोलते आहे. म्हणून महाराष्ट्राचा हा राजा मूठ आवळतो आहे, मासाहेबांच्या नजरेला नजर देतो आहे आणि सांगतोय की हो मासाहेब, तुमच्या स्वप्नातलं स्वराज्य आम्ही साकार करू. वय वर्ष 9, लेकरू महाराष्ट्रात आलं.
शिवनेरी तो रोहिडेश्वर 200 किलोमीटरचं अंतर आहे. वय वर्ष 16, घराघरामध्ये गेलाय, 16 वर्षाच्या पोरांची फौज गोळा केली आहे आणि स्वराज्याच्या प्रतिष्ठापनेची शपथ घेत आहे. वय वर्ष 16. काय दिव्यत्व असेल. आम्ही आई वडील म्हणून तेवढ्या क्षमतेनं, तेवढ्या ताकदीनं आपल्या लेकराला प्रिपेअर करणार आहोत का तेवढंच खुझं आयुष्य आपल्या लेकराच्या वाटीला द्यायचं? A for awareness, R P A R for role model. पालकत्वातलं सगळ्यात मोठं यशस्वी तत्व एका विचार त्या पालकत्वातल्या विचारवंतानं सांगितलंय. तो असं म्हणतो, तुमचा मुलगा किंवा मुलगी लय वरडायला लागते, कुठं आहे? जरा आवाज बिवाज सोड की राजा, दुपारची वेळ आहे. हा, येत ऐकू घुमत नाही ना? कुठपर्यंत आलो होतो आपण? शिरा शिरा, भात भात भात, शेक शेक शेक. शेवटचं वाक्य कोणतं? माझं शेवटचं वाक्य कोण होतं? कुठला तरी बाप, मागचा बाप. R for role model. वयात आलेल्या पोरीला जर प्रश्न विचारला की बाळा तुला नवरा कसा हवाय, पोरीनं उत्तर दिलं पाहिजे की मला माझा नवरा माझ्या बापासारखा पाहिजे. कारण तिनं जन्मापासून तिचा हिरो तिनं बघितलाय की माझा बाबा आमचं संगोपन करत असताना त्यानं न्याय आणि नीती कधी सोडली नाही, अखंड कष्ट करतो आहे आणि आमच्या भल्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतोय. पोरीनं सांगितलं पाहिजे. आणि पोराला विचारलं की तुला तुला तुझी बायको कशी हवी आहे, तर पोरानं सांगितलं पाहिजे की आईसारखी हवी. कारण तो कळायला लागल्यापासून बघतो आहे की अख्खं कुटुंब उठायच्या अगोदर उठणारी आई, कुटुंब झोपल्यानंतर झोपणारी आई, कुटुंबामध्ये संकट आलं तर ठामपणे बापाच्या पाठीमागं पहाडासारखी उभी राहणारी माझी आई. संसार नीटनेटका चालवायचा असेल तर आईची ताकद आणि क्षमता कोणती असते त्या बाळानं बघितलेलं असतं. आणि म्हणून रोल मॉडेल त्याला विचारलं तर तो सांगेल की हो, मला बायको हवी आहे माझ्या आईसारखी हवी. हे परफेक्शनिस्ट आमच्या लेकराला आम्ही त्यांच्या समोर ती गुणवत्ता आम्ही प्रेझेंट करू तर R for role model, E for empathy. Empathy या शब्दाचा अर्थ मी पुन्हा स्पर्धेमधून लेकरांना आम्ही भावना शून्यतेकडे घेऊन जातो. सुजित कुट्टन नावाचा चेन्नई मधला मुलगा 4 वर्षापूर्वी धावण्याच्या स्पर्धेमध्ये पहिला आला. त्यावेळेला त्याचा बाप इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये हार्ट अटॅकमध्ये होता आणि हार्ट अटॅकमध्ये वाढ संपला. ज्या क्षणाला तो विजयी झाला मैदानामध्ये, त्या क्षणाला त्याच्या वडिलांना इंटेन्सिव्ह केअर युनिटमध्ये शेवटचा श्वास घेतला. चेन्नईमध्ये याच्यावर शेकडो पालकत्वाच्या सभा झाल्या आणि परिसंवादाचा विषय होता सुजित कुट्टननं कुठं असायला पाहिजे. आईबाप शेवटचा श्वास घेत असताना वडिलांच्या केसातून हात फिरवत, छातीवर हात फिरवत वडिलांच्या समोर की त्या धावपट्टीवर धावून त्या खोट्या गोल्ड मेडलसाठी त्यानं पळायला पाहिजे. मी परवा दिवशी एका वडिलांच्या 75ला गेलो होतो. त्या लेकरानं जवळजवळ 1 कोटी खर्च केला होता वडिलांच्या 75ला. वडिलांचं 5 वेळा कॅन्सरचं ऑपरेशन झालंय, 4 पोरं आहेत, चारही पोरं उठल्यापासून झोपेपर्यंत वडिलांची सेवा करतात रात्रंदिवस. आणि त्यावेळेला मला सुजित कुट्टन आठवला, करोडोंचा व्यापार सोडून ही पोरं आपल्या बापाची सेवा करतायत. 5 वेळेला कॅन्सर झालेला. आणि मग सुजित कुट्टन या स्पर्धेच्या जगातून आम्ही तयार करणार आहोत, तो आम्हाला भावना शून्य करायचं आहे. स्पर्धेच्या जगामध्ये 2 पोरांना विचारलं, तुम्ही जंगलातून निघाला आहात आणि वाघ आला तर तुम्ही काय करा? दोघं म्हणे आम्ही पळू, जोरात पळू. अरे तो वाघ आहे. एक दोघंही म्हटले की मला दुसरं काहीच करायचं नाही, ह्याच्यापेक्षा फक्त जोरात पळायचं, म्हणजे ह्यो मेला पाहिजे आणि मी जगलो पाहिजे. ही स्पर्धा असू शकत नाही. त्यात आदिवासी मुलांना विचारलं की बाळांनो जंगलात आहात, वाघ समोरून आलात, दोघंच आहात, काय कराल? दोघं आदिवासी पोरं म्हटली की आम्ही दोघं ठामपणे उभा राहू आणि वाघाशी टक्कर घेऊ. याला स्पर्धा म्हणतात सकारात्मक. आम्ही दोघं एकत्र येऊन आम्ही संकटाचा सामना करू. हे क्रीम आहे समाजाचं. 700 लेकरं इथे आहे, यांचा बुद्धिमत्तेचा वापर देश घडण्यासाठी. मनामध्ये हिंसा घृणा ठेवून त्या मगाच्या स्पर्धकासारखी नव्हे. एम्पथी मनामध्ये त्या गोष्टी त्याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे. पुढची गोष्ट ENT, नी फॉर निगेटिव्हिटी. बाळाच्या समोर कोणतीही निगेटिव्हिटी असता कामा नये. आणि टी फॉर ट्रस्ट. शेवटपर्यंत आईबाप या नात्यानं, कारण जग इतकं विचित्र आहे आपल्या आजूबाजूला, विश्वास देता आला पाहिजे तितक्या ताकदीचा. आपण आठवत असेल 2 ते 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यामध्ये 8वीच्या लेकरांना आपल्या आईवडिलांना कंपास पेटी आणि वही मागितली. बाबा म्हटलं, राजा रविवारी मजुरी मिळणार आहे तर मी रविवारी देतो. बाळाला सहन नाही झालं, बाळाला शेतामध्ये जाऊन आत्महत्या केली. बाप शेतात गेला तर पोरग लटकलेलं बघून बापानं तीच दोरी पोराला बाजूला काढलं, दूर झोपवलं आणि त्याच दोरीला बापानं स्वतः आत्महत्या केली. आम्ही त्या जगामध्ये आहोत की भोवताल आमचा इतका विचित्र आहे. त्या जगामध्ये एम्पथी म्हणजे सिम्पथी, माझ्या पोराच्या मध्ये ती सहानुभूती असली पाहिजे. अवघ्या जगाला बरोबर घेऊन जाणारी, जगाला सुखी करणारी, अवघाची संसार ती एम्पथी आणि ट्रस्ट. ट्रस्ट या शब्दाचा अर्थ की विश्वास. माझ्या मायबापानं आपण कधी डोंबाऱ्याचा खेळ बघितला असेल तर डोंबाऱ्याच्या खेळामध्ये दोन बाजूला बांबू असतात. मधून एक 5-7 वर्षाची पोरगी हातामध्ये बांबू घेऊन या काठावरून या काठाकडे जात असते.
ती बिनधास्त असते, तिच्यामध्ये कॉन्फिडन्स असतो. मन लावून बघा, आता कधी आपण बघितलं, ती पोरगी हातामध्ये बांबू घेऊन या काठासून त्या काठाला जात असते, त्यावेळेला तिचा बाप खाली ढोल वाजवत असतो. पोरीला विश्वास असतो की माझा बाप खाली ढोल वाजवतोय. बापाचं एक पाऊल पुढं की पोरीचं एक पाऊल पुढं, बापाचं एक पाऊल पुढं की पोरीचं एक पाऊल पुढं. ती पोरीच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास यासाठी असतो की त्या पोरीला माहीत असतं की या तारेवरून कसरत करत असताना चुकून मी खाली कोसळले तर माझ्या बापाचा ढोल वाजतो आहे, तो मला कॅच करायला उपस्थित आहे. तुमची माझी लेकरं या जगाच्या बाजारामध्ये जगत असताना कधीतरी तारेवरून कोसळली, कधी ड्रगच्या आहारी गेली, कधी चुकीच्या संगतीमध्ये गेली आणि त्या लेकरांना जाणीव झाली आणि पुन्हा त्यांना घरामध्ये यायचंय, तर विश्वास, तुमच्या विश्वासाचा ढोल त्या पोरांच्या कानामध्ये वाजत असला पाहिजे. तो विश्वास त्या लेकरांना आमच्यामध्ये असला, चुकत कोण नाही. आणि लास्ट समारोप करतो. इथं उपस्थित असलेल्या माझ्या मायबापानो, जग कुणीकडे आहे? मी सुजित कुट्टनचं उदाहरण दिलं. रुपेश दादा हे सगळेजण माझ्याकडे आले होते. त्या दिवशी मी त्यांना प्रश्न विचारला होता की जो भवताल आम्ही नरक केला, आता आम्ही आमच्या पोरांना विचारायचं का? एक वाक्य मनापासून ऐका, वाईटांच्या जगामध्ये वाईटच पहिला असतो. भवतालच्या जगामध्ये कोण पहिला आहे बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणतं जग आम्ही तयार केलंय बघा. बाप नावाच्या या जगातल्या माणसाच्या बापानं पुढच्या पिढीला जगायच्या लायकीचं वातावरण तयार करून मग मरायचं असतं. आम्ही आमच्या पोरांच्यासाठी कोणतं वातावरण तयार केलं? तू बेईमान हो, तू गद्दार हो, तू हरामखोर हो, तू फसवणूक कर तरच तू सुखी होशील. आम्ही आमच्या पोरांना शिकवायचं का की बाळा तुला यशस्वी व्हायचं असेल तर तू बेईमान हो, बाळा तुला यशस्वी व्हायचं असेल तर तू हरामखोर. आम्ही आमच्या पोराला शिकवायचं का बाळा तुला यशस्वी व्हायचं असेल तर खोटा बोल, नालायक हो. कोण आहे आज शिखरावर? कोण आहे नालायकांच्या जगामध्ये सगळ्यात नालायक असो? आमच्या पोरांना ते शिकवायचं का? जो भवताल आम्ही केलाय त्याला उत्तर आम्हाला द्यावं लागेल. मी भूपेश दादाला त्या दिवशी हेच म्हटलं की ठीक आहे, स्पर्धेमधून जातील लेकरं, पुढे होतील, पण या पोरांच्यासाठी एक चांगलं जग कोण तयार करणार? त्या गझलमध्ये अबू बुकरी नावाचा तो शायर असं म्हणतो, आने वाली नस्ल, हे येणाऱ्या पिढ्यानो, बाप पिढीचं कर्तव्य कोणतं असतं? तो शायर असं म्हणतो, हे येणाऱ्या पिढ्यानो, बाप म्हणून आम्हाला तुमच्यासाठी एक चांगलं जग तयार करून मरायचं होतं रे बाळा. तुम्ही ज्या रस्त्यावरून जाणार आहात त्या रस्त्यावर आम्हाला प्रकाशाची बीजे पेरायची होती. अरे कोणतं जग तयार केलंय आम्ही या स्पर्धेच्या युगामध्ये? तुम्ही तुमच्या पोराला नीटला बसवणार, लातूरला ठेवणार पोरं, लातूर पॅटर्न, कुठल्या पॅटर्नला ठेवणार? 2 वर्ष पोरं तुमच्या घरी येणार नाही, सण खाणार नाही, शेकडो टेस्ट सोडवणार. आणि त्यावेळेला गुजरातची जी पोरगी जी 12वीला पास होत नाही तिला नीट मध्ये 720 पैकी 720 मार्क्स पडतात. म्हणजे तुम्ही 2 वर्ष केलेलं कष्ट, मग बापाचा पैसा तुमच्या जवळ असेल तर तुम्ही पेपर सुद्धा फोडू शकता. आणि इमानदारीच्या जगात तुमची माझी पोरं 2 वर्ष जर झटत असतील तर त्यांच्या वाट्याला ते कधी प्रवेश येणार नाही. ते जग केला आम्ही तयार. आम्ही धिक्कार नाही केला चुकीच्या गोष्टीचा. आणि आता इलेक्शन मध्ये गावं विकली जात असताना पैशानं आम्ही कुणाला सांगितलंय रे माझं गाव विकू देणार नाहीये. मी धिक्कार केला माझं गाव विकत असताना. 2,500-3,000 ला माणसं जनावरासारखी विकली जात असताना मी धिक्कार केला, रे नको ना विकू माझं गाव. चुकीच्या गोष्टीच्या वेळेला माझ्या आईबापानं धिक्कार केला कधी आम्ही नाही केला ना, त्याची फळं आम्ही भोगतो आहोत. पोरग 16 वर्षाचा आहे, बेधुंद आहे, बापाचा अंडरवर्ल्डशी संबंध आहे. 16 वर्षाच्या पोराला दारू पित आहे आणि पुण्याच्या रस्त्यावरून 2 जीव घेत आहे. नुसतं जीव घेऊन थांबत नाहीये, ससून हॉस्पिटल मधल्या रक्ताचं नमुना बदल.